नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात या भावावर करावी कापसाची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात या भावावर करावी कापसाची विक्री. पण जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, अशी कोणती ती बाजारभाव पातळी आहे की ज्या पातळीवर आम्ही जानेवारी महिन्यात कापसाची विक्री केली तर आमचा त्या ठिकाणी होणार 100% फायदा. हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात कोणत्या भावावर करावी कापसाची विक्री की ज्यामुळे आम्हाला या ठिकाणी होऊ शकतो 100% फायदा. जर जानेवारी महिन्याचा या ठिकाणी विचार केला तर देशांतर्गत बाजारात जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. पण याचा असा अजिबात अर्थ नाही की कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल. जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव वाढण्याची शक्यता किती आहे हे पण समजून घेणं गरजेचं आहे. तर जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव वाढणार आणि देशांतर्गत बाजारात कापसाची जी बाजारभाव पातळी असणार आहे ही साधारणतः आपल्याला 6600 ते 7400च्या दरम्यान दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कापसाची विक्री कोणत्या भावावर करावी? तर बघा मित्रांनो, पैशाची चणचण भासणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी सल्ला आहे की तुम्ही 7250च्या भावावर 25% कापूस विकावा. त्यानंतर येणाऱ्या 200 ते 300च्या तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री करत गेला तर आपला होईल 100% फायदा. पण एक गोष्ट लक्षात घ्या, 3 ते 4 महिन्यात डोळ्यासमोर निवडणुका आहेत, त्यामुळे कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल अशी अजिबात शक्यता नसल्या कारणास्तव आपण टप्प्याटप्प्यानं जर या ठिकाणी कापसाची विक्री केली तर आपला होऊ शकतो या ठिकाणी 100% फायदा. पण निवडणुका संपेपर्यंत देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजारभावात काय प्रचंड तेजी येणार नाही. म्हणून माझा एवढाच सल्ला आहे की फार पैशाची गरज पडत असेल तर 7250 वर पहिला टप्पा आपण 25% विक्री करू शकतात. त्यानुसार आपली गरज व 200-300ची आलेली तेजी अनुसार प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं जर कापसाची विक्री केली तर आपला होऊ शकतो या ठिकाणी 100% फायदा.
मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.